कामगार नेता, शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख, समाजकार्यासाठी आणि पुरस्काराने सन्मानित, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित, शिवसेनेमध्ये आपलं आगळा वेगळं स्थान निर्माण करणारे नेतृत्व, गोरगरीब कर्मचारी यांची पूर्ण महाराष्ट्रभर फिरून अडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणारे कामगार नेते, अखिल भारतीय सफाई मजदूर या युनियनचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री समीर भैया लालबेग यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व कामगार व पदाधिकारी व महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.